चैतन्यवाडीत वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी पकडला. बुलढाणा शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिजाची तस्करी सुरू आहे. काल 17 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे तहसील कार्यालयाकडे जात असताना बुलढाणा शहरातील चैतन्यवाडी परिसरात त्यांना एक ट्रॅक्टरमध्ये वाळूची वाहतूक होत असल्याचे दिसून आले. त्यांनी ट्रॅक्टरला थांबवून चालकाला रॉयल्टीबद्दल विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून सदर ट्रॅक्टर जप्त करून बुलढाणा तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर मालक शेख रशीद शेख गनी, राहणार सोळंके लेआउट, बुलढाणा यांना वाळूची अवैध वाहतूक केल्याप्रकरणी 1,22,900 रुपयांचा दंड ठोठावण्यात आल्याची माहिती बुलढाणा तहसील कार्यालयाने आज 18 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे.